गाडी घाली जाईल.
नाही ना.
ते परत जाईल ते रस्त्यावर, परत जाईल रस्त्यावर. अरे ते रस्त्यावरून आणलं आम्ही, इथं ठेवले, पकडीत नाही आम्ही.
रस्त्यावरून.
ते काय होईल, ते परत रोडवर जाईल इथं ठेवल्यावर. अभी उसको आता काय करणे का, इकडं ठेवायला लागेल.
साईडला साईडला ठेव, साईडला. कसं का ते फुकट रस्त्यामध्ये आलं का जाईल.
हा ना, तेच व्हायचं बस. ते काय पकडत आहे किती ते जोरात.
फॉरेस्टवाल्यांना फोन कर, ते तिकडे.
अरे ते काय रोडवर येईल, दुसरं काय. हे आहे मांडूळ बिनविषारी जात आहे. कसं जमिनीत चाललंय. नाही नाही, ते जाईल, ते जमिनीमध्ये ते जाते, जाईल ते. सोडा कशाला, त्याला माहित नाही कुठं जायचं ते.